अलीकडे तुम्ही एक बातमी ऐकलीच असेल, पार्थ पवार, महार वतन जमीन आणि तीनशे कोटींचा व्यवहार. पण प्रश्न असा आहे की महार वतन जमीन म्हणजे नेमके काय आहे आणि ही विकता येते का? पूर्वी राजे महाराजांच्या काळात गावात काही सेवांसाठी, जसं की ढोल वाजवणं, संदेश नेणं, मृतदेह वाहणं अशा सेवांच्या बदल्यात काही कुटुंबांना जमीन देण्यात यायची. ही जमीन कायमस्वरूपी असली तरी ती सेवेशी जोडलेली होती, म्हणजे सेवा बंद केली तर जमीन परत यायची. महार समाजाला अशा अनेक जमीन मिळाल्या म्हणून त्यांना महार वतन जमीन म्हटलं गेलं. आता वाद पुण्यातील चाळीस एकर जमिनीचा आहे, जी महार वतन म्हणून नोंदवली गेली असून ती एका कंपनीला सुमारे तीनशे कोटींना विकली गेली. तर बाजारभाव होता तब्बल अठराशे कोटी रुपये आणि या कंपनीत पार्थ पवार यांच्या संलग्नतेचा आरोप आहे. आता प्रश्न असा आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी परवानगी दिली का आणि इतक्या मोठ्या व्यवहारात स्टॅम्प ड्युटी फक्त पाचशे रुपये का? जर परवानगीशिवाय विक्री झाल्यास सिद्ध झालं तर जमीन पुन्हा सरकारकडे परत जाऊ शकते. पण तपास अजून सुरू आहे. कोणीही दोषी ठरलं नाही तर ही केवळ जमीन नसून दलित समाजाच्या ऐतिहासिक हक्काशी जोडलेली बाब आहे. थोडक्यात काय तर महार वतन जमीन म्हणजे सेवेच्या बदल्यात दिलेली जमीन आहे, जिचं मालकत्व सरकारच्या अटींवर मर्यादित आहे. आणि आज तीच जमीन महाराष्ट्रात कायदा, राजकारण आणि सामाजिक न्यायाचा केंद्रबिंदू ठरली आहे. तुमचं मत काय आहे? सरकारनं अशा जमिनींचे व्यवहार थांबवायला हवेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नीती कट्टाला फॉलो करा.